बहिणींना पंधराशे रुपये देणार आहोत दे, दिले देताय तुम्ही चांगली गोष्ट आहे मी असं म्हणणार नाही की आता ते एकवीसशे रुपये लगेच तुम्ही द्या कारण तुमची परिस्थिती बघितल्यावर अर्थसंकल्प वाचल्यावर मला ते धाडस होईना की तुम्ही आता एकवीसशे रुपये देऊ शकाल अशी त्यामुळं पंधराशे रुपयावर भागले तर पंधराशे रुपये सगळ्यांना द्या माझी कळकळीची विनंती आहे अभिमन्यू पवार एकाही महिलेच नाव कमी करू नका त्या काय मागे लागलेल्या नव्हत्या तुम्ही जाऊन त्यांची घरात बसून जाऊन अर्ज भरले घर आहे एअर कंडिशन जरा टीव्हीचं आहे का दोन चाकी आहे का चार चाकी आहे हे आता चौकशी करणं बरोबर नाही त्यांनी मतदान केलं निवडून दिले तुम्ही सगळे निवडून आला आम्ही चुकून निवडून आलो पण तुम्ही पक्के त्यामुळे निवडून आला त्यामुळं तुम्हाला निवडून आल्यानंतर आता त्यांना कमी करणं म्हणजे निकष लावणं हे एकही महिला सगळ्यांना तर त्या झाशीच्या राणी होतील आणि मग ती फार पंचायत अभिमन्यू पवार गावाकडे जाताना होईल त्यामुळं जा कुठल्याही महिलेचं नाव कमी करू नये अशी आमची कळकळीची विनंती आहे